जीवनात राजयोग येईल. gurucharitr यातील हा एक अध्याय वाचला जातो तिकडे साक्षात गुरुदत्त प्रसन्न होऊन त्या घरात कधीच कसली कमी पडत नाही. नमस्कार मित्रांनो, shreeswamisamarth. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या श्री स्वामी समर्थ चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या मनोकामना पूर्ण करो, तुम्हाला सुखात आणि आनंदात ठेवो, हीच स्वामी चरणी प्रार्थना. मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. गुरुचरित्रातील हा एक अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. जर आपण हा अध्याय रोज वाचला तर जीवनातील सर्व संकट, अडचणी, आजारपण हे नष्ट होईल आणि आपल्या जीवनामध्ये राजयोग हा आल्याशिवाय राहणार नाही. जर आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी असतील, शारीरिक असे, मानसिक असे किंवा इतर कुठल्याही अडचणी असतील, ह्या अडचणीतून लवकरात लवकर मुक्त होण्यासाठी आपण जर हा गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचला तर नक्कीच सर्व अडचणीतून आपली मुक्त होईल. त्याचबरोबर घरामध्ये अनेक प्रकारची अडचणी आहेत. मित्रांनो, नवरा बायकोच्या घरामध्ये भांडण होत आहे, घरामध्ये पैसे टिकत नाही, आजारपण हे घरामध्ये वाढलेलं आहे, त्याचबरोबर आपले शत्रू भरपूर झालेले आहेत, गुपित क्षेत्र आहे किंवा घरातलेच एकमेकांचे शत्रू हे बनलेले आहेत, कोणतेही महत्त्वाचे काम आपले पूर्ण होत नाही, नेहमी प्रत्येक कामामध्ये आपल्याला अपयश येत आहे. त्याचबरोबर एखादा व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल, नोकरीमध्ये आपल्याला यश मिळत नसेल किंवा प्रमोशन होत नसेल, या सर्व समस्यांसाठी तुम्हाला फक्त न फक्त गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायला हो मित्रांनो, तुम्हाला हा एक अध्याय वाचायचा आहे. तर पहा, एक धोबी असतो आणि तो धोबी कपडे धुण्यासाठी दररोज नदीवरती जात असतो आणि त्याच नदीवरती आपले सद्गुरू दत्तगुरू महाराज हे सुद्धा तिथे स्नान करण्यासाठी येत असतात. हा धोबी तर होता दत्तगुरूंना नमस्कार करत असेल आणि त्यांना वंदन करून त्यांचे कपडे धुत होते असं, आणि दत्तगुरूसुद्धा त्याला आशीर्वाद देऊन ते स्नान करून निघून जात असे. भरपूर दिवस असंच चालत असलं. एका दिवशी काय होते की धोबी जो आहे तर तो कपडे धुण्यासाठी नदीवरती जातो आणि ती दत्तगुरू सुद्धा आलेले असतात. आणि अशा वेळी जेव्हा धोबी त्यांना नमस्कार करतो, वंदन करतो, अशा वेळी जेव्हा दत्तगुरू त्याला म्हणतात की मी तुझ्यावरती प्रसन्न झालेला आहोत आणि मी तुला आशीर्वाद देत आहात की तुझ्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर होतील, तुझ्या मनातला सगळ्या इच्छा पूर्ण होतील, असा आशीर्वाद दत्तगुरूंनी त्याला धोबीला दिलेला असतो. यानंतर तो धोबी खूप खुश होतो आणि खुश झाल्यामुळे बघा त्याचे अजून त्या दत्तगुरूवरची श्रद्धा जी आहे ना ती अजून जास्त वाढते. आणि यानंतर काय होते की तो धोबी दररोज नदीवरती सद्गुरू दत्तगुरूंचा नमस्कार करत तो वंदन करतोच, परंतु त्याची इतकी श्रद्धा वाढलेली असते की तो त्यांच्या मठांमध्ये जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन तो करत असतो. आणि अशा वेळी काय होते की एका दिवशी तो धोबी पुन्हा आपल्या दररोजच्या कामासाठी जात असतो, नदीवरती गेलो असतो आणि त्या नदीमधून एक नाव, एक बोट जे आहे ना ती जात असते आणि त्या बोटीमध्ये एक राजा आणि एक राणीही बसलेली असते. त्या राजाने खूप असे खूप दागिने चांगले कपडे घातलेले असतात आणि राणीने सुद्धा खूप दागिने घातलेले चांगले वस्त्र घातलेले असतात. अशा वेळी त्या क्षणभर त्या धोबींच्या मनामध्ये येते की मी असं जीवन कधी जगेल, माझ्या आयुष्यामध्ये अशी गोष्ट कधी मला भेटेल, असं त्याच्या मनामध्ये येते. यानंतर दत्तगुरू त्याला प्रसन्न होतात आणि म्हणतात, तुला असं आयुष्य हवे आहे का? यानंतर ना तो धोबी म्हणतो, आता माझं आयुष्य थोडंच उरलेलं आहे, पण मी पुढच्या जन्मामध्ये मला हे जे आयुष्य आहे राजाचं आयुष्य मला पुढच्या जन्मी भेटू दे आणि पुढच्या जन्मामध्ये मला तुम्हीसुद्धा माझ्यावरती प्रसन्न व्हा आणि तुमची सुद्धा भेट मला पुढच्या जन्मामध्ये होऊ द्या, असं धोबी त्या दत्तगुरूंना सांगतो. यानंतर दत्तगुरू त्याला आशीर्वाद देतात आणि पुढच्या जन्मी खरोखर धोबी एक राजा बनून येत असतो आणि राजा बनून आल्यानंतर त्याची भेटसुद्धा दत्तगुरूंबरोबर होते आणि त्याला मागचा जन्मसुद्धा संपूर्ण आठवतो. अशा गुरुचरित्रातला अध्याय आहे तो म्हणजे नववा अध्याय. तर पहा, दररोज आपण नित्यनियमाने गुरुचरित्रातील नववा अध्याय दररोज वाचायला तर नक्कीच आपल्याला आपल्या आयुष्यातील सगळ्या अडचणी ह्या दूर होतील. सांगितल्याप्रमाणे तुमचे कोणतेही अडचण असेल तरीही ती कठीणातील कठीण तुमची ही नष्ट होईल आणि मनातील प्रत्येक इच्छा ही सुद्धा तुमची पूर्ण होईल. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि प्रयत्न कष्ट करूनही आपल्या इच्छा पूर्ण होत नाही. अशा वेळी आपल्याला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही, म्हणून आपल्या इच्छा आणि मनोकामना ह्या पूर्ण होत नाही. परंतु तुमच्या कष्टाबरोबर आणि तुमच्या मेहनतीबरोबर जर तुम्ही हा गुरुचरित्रातील नववा अध्याय वाचला तर नक्कीच तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला सोनं होईल आणि तुमची प्रत्येक इच्छाही पूर्ण होईल. आता हा अध्याय कधी वाचायचा? तर हा अध्याय जो आहे तो तुम्ही कोणत्याही दिवसापासून वाचायला सुरू करू शकतात किंवा तुम्ही गुरुवारपासून सुरुवात केली तरीही चालेल. हो मित्रांनो, तुम्ही गुरुवारपासूनही सुरुवात केली तरी चालेल. दिवसभरामध्ये तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला वाचायचं आहे. असं काही नाही की सकाळी वाचायचं किंवा दुपारी वाचायचं. तुमची श्रद्धा आणि निष्ठाही खूप महत्त्वाचं आहे आणि श्रद्धा आणि निष्ठाने तर आपण हा ध्येय वाचला, दिवसभरामध्ये कधीही वाचा, त्याचा फळ तुम्हाला निश्चित प्राप्त होईल. gurucharitr हे असं आहे की ते अमृत देणार आहे आणि म्हणून gurucharitr हा जो ग्रंथ आहे हा आपल्याला घरामध्ये असायलाच हवा. प्रत्येकाच्या घरामध्ये हा ग्रंथ असायलाच हवा. ज्या घरामध्ये हा ग्रंथ असतो त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही कायम टिकून राहते.
ग्रंथ हा फक्त आणून घरात ठेवायचा नसतो, तर तो वाचायचा सुद्धा असतो. वर्षातून कमीत कमी तुम्ही सात पारायण किंवा तीन पारायण किंवा तीन सात करणं शक्य झालं नाही तर तुम्ही एक पारायण का होईना आपल्या घरामध्ये हा गुरुचरित्राचे नक्की करा. म्हणजे एक वेळा तुम्हाला हे gurucharitr जो ग्रंथ आहे तो तर आपल्या घरामध्ये वाचायचा आहे. मग हा तुम्ही सात दिवस किंवा एकवीस दिवस सुद्धा वाचू शकतात. जर आपण आपल्या घरामध्ये हा ग्रंथ जर वाचला तर नक्कीच आपल्या घरामध्ये सोन्यासारखे दिवस येतात. घरातल्या जे पण व्यक्ती असतात त्यांचे सुद्धा प्रगती होत असते. आणि हा गुरुचरित्रातील हा जो नववा अध्याय तुम्हाला सांगितला आहे तो रो- तुम्हाला रोज न रोज वाचायचा आहे. रोज तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला वाचायचा आहे. फक्त काही अडचण आली, तुम्ही कुठे बाहेर गावी गेले, काही सुतूक आलं, अशा वेळी तुम्ही तो स्किप करू शकतात. परंतु काही अडचणी नसताना तुम्हाला दररोज हा जो अध्याय आहे तर हा वाचायचा आहे. वाचून बघा, त्याचा तुम्हाला निश्चित फळ हे प्राप्त होईल. कारण दत्तगुरूंनी धोबी सारख्या माणसाला राजा बनवलं होतं, तर आपला इच्छा का पूर्ण करणार नाही? आपणही अगदी श्रद्धेने भावनेने दत्तगुरूंचा स्मरण केलं आणि हा एक अध्याय वाचला तर आपल्याला जीवनामध्ये सुद्धा राजयोग हा आल्याशिवाय राहणार नाही. मग ते तुमच्या कोणत्याही अडचणी असो, तुमच्या कितीही अडचणी असू द्या मित्रांनो, त्या सगळ्या दूर होतील. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला ऐकायला मिळतील आणि त्यामुळे आमचंही प्रोत्साहन वाढेल आणि आम्ही तुमच्यासाठी असे व्हिडिओ आणत जाऊ. तर मित्रांनो, तुम्ही न जर चॅनलला सबस्क्राईब नसेल करेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या, जेणेकरून तुम्हाला ही नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर खरोखर स्वामी भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थचा जयघोष करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.